dhananjaymundhe हे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली काम करणारे अजित पवारांचे चेले, कार्यकर्ते, नेते आहेत का? किंवा धनंजय मुंडेंचे नेते अजित पवार खरंच आहेत का? अजित पवारांचा आदर्श ठेवून धनंजय मुंडे राजकारणामध्ये काम करतात का? किंवा अजित पवार ज्या गोष्टी करतात त्यातही अजित पवार ज्या नैतिकतेच्या गोष्टी करतात त्या नैतिकतेच्या गोष्टी धनंजय मुंडेंच्या आसपास आहेत का? नैतिकता म्हणजे काय असते, ती कशी बाळगायची असते, ती कोणी बाळगायची असते, या सगळ्या गोष्टीवर कधी धनंजय मुंडे यांनी विचार केला आहे का? असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. त्याचं कारण आहे की अजितदादांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना एक विधान केलेलं आहे आणि धनंजय मुंडे यांनी पत्रकारांनी जेव्हा नैतिकतेचा मुद्दा उपस्थित केला तेव्हा नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायचा का नाही द्यायचा हे धनंजय मुंडेंनी ठरवावं अशा प्रकारचं विधान अजित पवारांनी केलं आणि मग त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झाली. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहात the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, महायुतीचे नेते आहेत आणि धनंजय मुंडे ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि मग ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करताना किंवा त्यांच्या 34 वर्षाच्या राजकारणामध्ये ते कशा पद्धतीनं काम करत होते, ते किती स्वच्छपणानं काम करत होते, कुठल्याही फाईलवर सही करताना ते कसे 10-10 वेळा विचार करायचे, कसे अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करायचे, प्रत्येक वाक्य ना वाक्य कसे समजून घ्यायचे आणि त्यानंतरच आपला निर्णय त्या फाईलवर द्यायचे किंवा स्वाक्षरी करायचे, असं मी नाही म्हणत आहे, अजित पवार स्वतः म्हणालेले आहेत. आणि मग सिंचन घोटाळ्यामध्ये जेव्हा अजित पवारांच्यावर आरोप झाला तेव्हा अजित पवारांनी तातडीने नैतिक जबाबदारी स्वीकारून पदाचा राजीनामा दिलाय. खरं म्हणजे अजित पवारांचं अभिनंदनच करायला पाहिजे की त्या काळात अजित पवारांच्याकडे तशी नैतिकता मजबूतीनं होती आणि आज नाही असं मी म्हणत नाही, पण त्या काळात ती तशी मजबूतीनं होती. त्याचं कारण असं होतं की ते महाविकास आघाडीच्या बाजूचे त्या काळामध्ये होते, ते भारतीय जनता पार्टीच्या जवळ तितके पोहोचलेले नव्हते आणि भारतीय जनता पार्टीनेच त्यांना हा त्यांचा जो सिंचन घोटाळा आहे हा घोटाळा उचलून धरलेला होता. असो, तर अजित पवारांनी काल पत्रकारांशी बोलताना सांगितलं की नैतिकतेच्या मुद्द्यावर मी राजीनामा दिला. माझ्या मनाला ते पटलं की माझ्यावर असा जर आरोप होतोय तर हा आरोप सिद्ध होईपर्यंत मी पदापासून दूर झाला पाहिजे किंवा मी नैतिकतेचा नैतिकतेच्या माध्यमातून नैतिकतेला प्रमाण मानून राजीनामा दिला पाहिजे, नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. म्हणून त्यांनी तो राजीनामा दिला. आणि मग आता धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा का नाही नैतिकतेच्या बळावर, नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून, असा प्रश्न जेव्हा पत्रकारांच्या कडून आला तेव्हा अजित पवार म्हणाले की हा प्रश्न एक तर तुम्ही त्यांना विचारा किंवा आता त्यांनी ठरवायचं आहे की अशा पद्धतीनं नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायचा आहे का नाही द्यायचा आहे. यातून महाराष्ट्राने काय, म्हणजे महाराष्ट्राने काय समजावं, अजितदादांना काय सूचित करायचं आहे? स्पष्टपणे अजितदादांना यातून हे सूचित करायचं आहे किंवा त्यांच्या बोलण्याचा सरळ सरळ अर्थ असा निघतो की धनंजय मुंडे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा देऊन बाजूला व्हावे. हा स्पष्ट अर्थ आहे. यापेक्षा कसलाही वेगळा अर्थ अजित पवारांच्या त्या स्टेटमेंटमधून काढता येणारच नाही. मग आता हे धनंजय मुंडे यांनी ऐकलं का नाही ऐकलं, त्यांना हा विषय समजला का नाही समजला, मग नैतिकता काय असते, ती कशी असते, आपल्या नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे, त्याच्यावर आपण अंमलबजावणी करावी, काही अंमल करावा असं धनंजय मुंडेंना वाटतं का नाही वाटतं, मोठा प्रश्न निर्माण झालाय. किंवा अजित पवारांचं धनंजय मुंडे शब्द ना शब्द ऐकतात का ऐकत नाहीत, असाही एक मोठा विषय आता निर्माण झालेला आहे. अनेक प्रश्नांची उत्तर आता धनंजय मुंडेंना द्यावी लागणार आहेत. अजित पवारांसारखा आपल्या पक्षाचा ज्येष्ठ नेता, आपल्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष जेव्हा असं म्हणतो की नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायचा का नाही द्यायचा हे धनंजय मुंडेंनी ठरवावं, याचा सरळ सरळ अर्थ धनंजय मुंडेंना समजला आहे का नाही समजला आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि एवढं बोलून सुद्धा, अशा पद्धतीचा एक सूचक इशारा करून सुद्धा जर धनंजय मुंडे राजीनामा देत नसतील तर अजित पवारांचं ते फारसं ऐकत नाहीत हेच या गोष्टीतून सिद्ध होते. आणि एक परवाची जी घटना आहे ना मित्रांनो, की suresdhus, बावनकुळे आणि धनंजय मुंडे हे एकत्र भेटले, बावनकुळेंच्या घरामध्ये भेटले जेवणाच्या निमित्तानं. काय 4-4.5 तास त्यांची चर्चा वगैरे झाली. यातलं अजित पवारांना काहीच माहीत नव्हतं. म्हणजे अजित पवारांना अंधारात ठेवून अशा पद्धतीच्या बैठकीचं आयोजन झालेलं होतं. आणि पुढची माहिती अशी आहे की ही बैठक आयोजित अशा पद्धतीची जेवणाची बैठक आयोजित करावी असा प्रस्ताव धनंजय मुंडे यांच्याकडूनच बावनकुळे यांच्याकडे गेलेला होता, किंवा तशा पद्धतीची विनंती म्हणा, सूचना म्हणा, काय जे काय असेल ते त्यांनी बावनकुळेंना धनंजय मुंडे यांनीच केली होती की सुरेश धस यांना बोलवा आणि मीही त्या बैठकीला, त्या जेवणाला येतो आणि आपण त्यातून काही चर्चा करू किंवा त्यांचा जो रोष आहे तो कमी करू, अशीही धनंजय मुंडे यांचीच ती खेळी होती, हेही आता समोर येत आहे.
परंतु यातलं अजित पवारांना काहीच माहीत नव्हतं. त्यामुळे अजित पवारांना या गोष्टीचा प्रचंड रागच आलेला होता की अजित पवारांच्या परस्पर धनंजय मुंडे धस बरोबर बैठक करतात आणि यातलं अजित पवारांना काहीच माहीत नसतं. ही बैठक बावनकुळेंच्या घरामध्ये होते, त्यातलंही अजित पवारांना काही माहीत नसतं. हा प्रकार अजित पवारांना अजिबात आवडलेला नव्हता आणि त्यामुळं अजित पवार माध्यमांच्या समोर आता त्या विषयावर बोलले नसले तरी धनंजय मुंडे यांचा हा प्रकार अजित पवारांना आवडलेला नाही आणि म्हणून त्यांनी राजीनाम्याचा हा जो विषय आहे, नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा द्यावा का न द्यावा हे त्यांनी ठरवावं असं विधान करून हे संपूर्ण प्रकरण राजीनाम्याचं त्यांच्या कोर्टात टाकले. बाबा तुला काय करायचं ते कर, द्यायचा असला तर दे, द्यायचा नसला तर देऊ नको, असं नरोवा कुंजरोवाची भूमिका अजित पवारांनी घेतलेली आहे. परंतु अजित पवारांची बॉडी लँग्वेज किंवा अजित पवार बोलताना ज्या स्वरामध्ये बोलत होते किंवा ज्या स्वरामध्ये होते ते बोलताना त्यावेळेला, त्यावरून असं वाटतं की अजित पवारांना असं वाटतं मनोमन की धनंजय मुंडेंनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तातडीने आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. परंतु धनंजय मुंडे हे अजित पवारांचं ऐकून राजकारण करत नाहीत किंवा अजित पवारांना ते आता फारसं महत्त्व देत नसावेत का असाही प्रश्न निर्माण होतो. कारण धनंजय मुंडेंचे जर अजित पवार हेच नेते असतील, त्यांचा शब्द ना शब्द धनंजय मुंडे यांच्यासाठी प्रमाण असेल, तर हे विधान ऐकल्याबरोबर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा होता, परंतु त्यांनी तसं केलं नाही. यावरून अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचं नातं नेमकं कसं आहे हे आता महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. अजित पवारांच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की आपण असं म्हणून सुद्धा, आपण असा सूचक इशारा करून सुद्धा, राजकारणातल्या लोकांना सर्व इशारे कळतात, अगदी हातवारे कळतात, चेहरा कळतो, हसल्याला कळतं, तोंड फुगवल्याला कळतं किंवा डोळे मिचकावलेले कळतात, सगळे गोष्टी, सगळे जे इशारे असतात राजकारणातले हे सगळे एकमेकांना कळत असतात. त्यामुळे अजित पवारांचा हा इशारा देऊन सुद्धा धनंजय मुंडे यांच्यामध्ये कसलाच फरक पडला नसेल तर अजित पवार भविष्यामध्ये अधिक तीव्रतेने आपल्या नाराजीचा सूर वाढवतील असंच या प्रकरणातून आज समोर आलेलं आहे. दुसरीकडे ओबीसी महासंघाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बबनराव तायवाडे यांनी आज एक बाईट पत्रकारांना दिलेली आहे आणि धनंजय मुंडे जोपर्यंत आरोपी सिद्ध होत नाहीत किंवा त्यांच्यावरचा आरोप सिद्ध होत नाही किंवा ते आरोपी आहेत, दोषी आहेत असं पुढे येत नाही तपासामध्ये, तोपर्यंत त्यांचा राजीनामा कोणी मागू नये आणि त्यांचं राजकीय जीवन उद्ध्वस्त करू नये असा इशारा त्याने दिलेला आहे. आणि ते ओबीसी नेते आहेत आणि ओबीसी नेत्यांना अशा पद्धतीने संपवण्याचा घाट कोण घालत आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर कोणी राजीनामा मागितला तर ते सहन केलं जाणार नाही, असा इशारा सुद्धा बबनराव तायवाडे यांनी दिला आहे. या संपूर्ण घटनाक्रमाकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा मुंडेंचं हे प्रकरण वरच्या लेवलला आता अजित पवारांपासून सुद्धा दूर होत चाललेलं आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटापासून ते आता दूर होत चाललेलं आहे. ते तिसऱ्याच मार्गावर हे प्रकरण आता पोहोचलेलं आहे. आणि भविष्यामध्ये धनंजय मुंडे त्यांच्या पाठीमागं हा राष्ट्रीय ओबीसी महासंघ सुद्धा उभा राहील आणि ओबीसी नेत्यावर अशा प्रकारचा आरोप केला गेला किंवा ओबीसी नेत्याला छळण्याचा प्रयत्न, ओबीसी नेत्याला संपवण्याचा प्रयत्न आहे, अशा गोष्टी सुद्धा भविष्यामध्ये पुढे येऊन या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा सुद्धा भविष्यामध्ये प्रकार होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. जे होईल ते पुढे आपण पाहू, ते तुमच्यासमोर मांडलं जाईलच. आजच्या या भागामध्ये आपण एक गोष्ट समजून घेण्याची आहे की अजित पवारांचा जो इशारा आहे नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा द्यायचा का नाही हे त्यांनी ठरवायचं, एवढं एक विधान अत्यंत सूचक आहे. आणि या विधानातून अजित पवारांना स्पष्ट मनाला असं वाटतं की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, ही एक बाब. आणि दुसरी बाब, असं विधान कानावर पडून सुद्धा अजित पवारांची ही अशी इच्छा आहे हे लक्षात येऊन सुद्धा धनंजय मुंडे आपल्या पदाचा राजीनामा देत नाहीत, याचा अर्थ नेमका काय आहे की सत्तेच्या या मंत्रिपदाला चिटकून राहावं असं धनंजय मुंडे यांना का वाटतं? धनंजय मुंडेंच्या आयुष्यामध्ये त्यांना मिळालेलं हे मंत्रिपद एवढं मोठं का झालं या वेळेला किंवा एवढं मोठं का ठरलं? ते राजकारणात आहेत, अनेक मंत्रिपदं येतील जातील अशी भावना त्यांच्यामध्ये का नाही? या मंत्रिपदाचं एवढं महत्त्व त्यांनी वाढवून का ठेवलेलं आहे किंवा त्यांना नेमकी सत्ता हवी कशासाठी आहे? लाल दिवा या काळामध्ये हवा कसा आहे असा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. आणि एकूणच संपूर्ण वातावरण महाराष्ट्राचं हे संशयाच्या गर्तेमध्ये अडकलं गेलेलं आहे. पाहावं तिकडे संशय, प्रत्येकाचं विधान आता संशयाचंच समोर येत आहे. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणाला भविष्यामध्ये वेगळं वळण लागेल काय अशा प्रकारचं एक चिंता सुद्धा लागून राहिलेली आहे. suresdhus हे ज्या पद्धतीनं बावनकुळेंच्या घरी धनंजय मुंडेंना भेटले तो ती पद्धत महाराष्ट्राला अजिबात आवडलेली नाही. या संपूर्ण घटनेमध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे असं devendrafadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणत असले तरी त्यांना शिक्षा करण्यासाठी आवश्यक असलेली कारवाई मात्र अत्यंत संथगतीनं सुरू आहे. याला काय म्हणायचंय असाही एक प्रश्न आता निर्माण झालाय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.